मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांसह सोलापूरच्या मदतकार्याचा घेतला आढावा. प्रत्यक्ष हानी झालेल्या भागांमध्ये राहून काम करण्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. राज्याच्या काही भागात पावसाचा जोर काहीसा ओसरला, मात्र धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाल्यामुळे विसर्ग सुरूच. ठिकठिकाणच्या मदत आणि बचाव कार्याला वेग. भारतीय तटरक्षक कमांडर संमेलनात आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंग होणार सहभागी. विकसित भारत आणि माजी सैनिक कल्याण विषयक राष्ट्रीय संमेलनाचंही करणार उद्घाटन. विकासाअभावी नक्षलवाद फोफावल्याचा डांगोरा पिटणारे लोक देशाची दिशाभूल करत असून नक्षलग्रस्त भाग नक्षलवादामुळेच अविकसित राहिल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. ISSF जागतिक कनिष्ठ नेमबाजी स्पर्धेत भारताच्या अनुष्का ठोकूरला सुवर्णपदक. स्पर्धेतलं अनुष्काचं दुसरं वैयक्तिक पदक, तर पुरुषांच्या गटात आद्रियन कर्माकरला रौप्य पदक. खेळाच्या मैदानावरही पाकिस्तानला धूळ चारत भारतानं पटकावलं आशिया चषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद. मात्र पाकिस्तानी क्रिकेट मंडळाच्या अध्यक्षांच्या हस्ते चषक घ्यायला भारतीय संघाचा नकार. आणि राष्ट्रपतींनी केलं भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन. हे क्रीडांगणावरचं ऑपरेशन सिंदूर असल्याचा पंतप्रधानांच्या संदेशात उल्लेख. विजयामुळे देशवासियांचा जल्लोष.